चला तर मस्त असं आपलं हे झालं बरं का देवाचं दर्शन हे. पण आता देवाचं दर्शन आम्ही घ्यायला चाललो या. हाय हाय राजू भाऊ हाय, पिंकी हाय, बाळ हाय, बाळाला पाया पडवाय चाललोय. दुकाना कसं काय? तर बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की देवाला पाया पडलेलं नाही दाखवलं, पण अजून देव बाहेर इकडे या. हो का? राजू भाऊ पिंकी ही चालू आहे, ह्याला पाया पडवाय
या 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 या, आपल्या गावामध्ये प्रथमच प्रथमच चला लाठी
चला घ्यायचं उद्या आहे घ्या चाल तर.
फक्त 20 रुपये. काही खरेदी करा 20 रुपयामध्ये, काही खरेदी करा.
चल. छबीना झाला होता, छबीना घोडा असतो छबिनाला. निघून आता छबिनावरती सगळे लोक आहेत. चला आता आम्हाला पेड ही घेतो.
उद्याच्याला येऊन पेड नारळ फोडायचा आता नुसतं पाया.
नाही नाही, आता घेतलं असतं ना पेड हे, पेड हे घेतलं असतं आताच.
हा.
प्रसाद घेते देवाला आता मी. पेड हे घेते. राहू दे तसंच. हवा पैसे दे इकडं. आता नारळ हे घ्यायचे. नारळ हे नारळ हे पण घेतलं सगळं देवाला प्रसाद हे मी. आता चालले मंदिरामध्ये. राजू हे गेले ती.
दुखत आहे.
हे आहे बघा मंदिर देवाच. आ
कुकरू का बनला येत ना.
धरा कोणी तर राजू भाऊ आहे, त्याला मी देते प्रसाद. पाया पडवला का?
पडले.
फोटो नाही काढायचा काय तिथं? हा फोटो काढू घे, दे मला हात मग.
उद्या उद्या.
आताच काढायचा.
आताच काढा, समजायचं काढायचं.
तर का आमच्या देवाचा घोडा तुम्हाला दाखवते मी.
मला.
अरे किती लागतो?
हॅलो. गर्दी असल्यामुळे काय नीट व्यवस्थित दर्शन द्यायला येणार बरं का मला तुम्हाला. काय पण आली हा.
मी घेतलं दर्शन, तू घेतलं का नाही?
मी पण घ्यायचंय आता मला पण दर्शन. राजू भाऊ गेला तिकडं आता. चला आता दर्शन घेतलं आता आम्ही. आता जायचंय कुठं? ऑर्केस्ट्रा बघायला.
हा, ऑर्केस्ट्रा बघायला जायचंय आता. इथं नाही फोटो बिटो काढायचा जायचं एवढा.
काढू की राजू भाऊ, कारण की तिथं लेडीज जात नाही ते आत, त्यामुळं. पिंकीन मायरी बसली तर बाहेर येऊन.
त्यांना म्हणलं होतं मी आतमध्ये पाया पड, म्हणते उद्या.
उद्या उद्या निवांत, आता गर्दी आहे ना. हा, उद्या घ्यायचे बाहुली, आता नाही काय.
माझ्या चपल्या इथं आहेत.
एवढं वर आणलं.
सगळे आणते तर.
आम्ही खाली सोडलो.
तर चला इकडं चाललंय देवबाप्पाचं दर्शन
इथं यावं का फोटो काढायला?
मलिक साहेबांचं.
फोटो.
फोटो काढायचा तर यायला फोटो.
फोटो काढायचा, दर्शन घेताना.
दर्शन घेताना फोटो काढायचा त्याला काढू.
पोरगं बाहेर लाईटीला बघून घोड्याला बघून कसं
चांगले गर्दी
खेळतोय.
करतोय, असं करतोय.
कमी झाली, गर्दी
हा,
आता
आव्याचा फोन आलता का? आव्याचा फोन आलता.
काय म्हणून?
बा किती गर्दी आहे का?
घरी गेले का? बारकं विमान सुद्धा आलंय.
हा, बारका ये मग इकडे सुद्धा का आलंय जम्पिंग जपांगी.
लय आलंय. माझ्या पायाला लागल्या मुंग्या दरा दरा दरा.
तेव्हा येतोय राजू भाऊ गेला दर्शन घ्या करायला आतमध्ये.
आलं की घेऊन तुमच्या मागच आहे.
मग ते किती पेढा बिडा किती युट्यूब फॅमिलीला आपल्या का नाही
मला पण द्यावं एक पेढा.
प्रसाद. आधी तर माझं दर्शन घेतलं तुम्ही दाखवा ते. तर तुम्ही बी पेढा खा बरं का, तोंड गोड करा. आमच्या गावाकडची यात्रा आहे, त्याचं मलिक साहेबाचा प्रसाद आहे. का माहिती रे मग तू तू काय खाल्ला आणि युट्यूब फॅमिलीने काय खाल्लं होय? तर पिंके खातो बाळात नेला तिथं.
मग काय आम्ही खाणार.
चला आता मस्त पैकी असं फोटो काढतो आम्ही.
माझ्या वाटणीचा द्या.
आम्ही तुमचे सगळे व्हिडिओ बघतो.
होय का?
हो.
धन्यवाद. ताई भेटले आपल्या आमच्या इथल्याच आहे त्या बरं का, त्यांना बोलते आधी. चला तर मस्तपैकी असं देवदर्शन पण झालं आपलं आणि लय भारी यात्रा भरली होती आमच्या गावची. झालं आता उद्या काय असं कुस्ती असतात, कुस्त्या उद्या. उद्या काय मग जास्त बाया माणसांचं काय नसतं. हा चाललंय आपलं भावा बहिणी दाखवायचं
काय चाललंय बघ पाटील?
निवांत.
निवांत आहे का? भारी जत्रा मंडळी आली का?
फोटो काढा का नाही आले का? फोटो काढा का नाही आले?
आ तू कोण आला योग्य ताई? तुम्ही ह्याला घ्याय नाही पण.
बघा आता.
मी म्हणलं होतं नुसतं तुमच्याकडे लेकरू देऊन फिरावं, तर तुम्ही काय
आता आई घेऊन बसली होती, अजून हिला पाळण्यात बसवाय नेली मी, तरी अजून म्हणते तुम्ही हे कसं घेणार हो का? असं आहे भावा बहिणीनं. चला बाय मी निघाले आपल्या घरी.
आई घेऊन बसली होती.
चला
चला बाय मी निघाले घरी, मी निघाले घरी भावा बहिणींना आता.
जत्रा गावाची आमची भेट नाही लय दिवस झाला.
हा
काय
असं पण भेटू उद्या.
एकच आहे का?
हा.
विमानाने आल्या ते दोन शिपाई नाही का काय त्याला? राजू भाऊला कशासाठी आणलाय आपण?
ए बघा तुमच्या काय काय आहे ते.
राजू भाऊला आपण लेख लेख हिडवाय आणलाय. आता तो लेकाला हिडव, परत लेख तुला हिडवल होय.
त्याला बघायच्याच आहे त्या लाईटी, त्याला लाईटीच बघायची.
हा बबुल्या माझा बबुल्या बबुल्या.
अगं या का चल घरी. त्या
अगं मला ह्यांनी उडून तोडून न्यायचं चालू व्हायचं. चला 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 आता.
त्या करल वरडल
नाही तुम्ही चलाच आता. नाही आता चला आता, मी बाहेर कशाला सुद्धा घेत नसते आता.
चला नका की येऊ मग.
येऊ जाऊ का?
बघा भाऊजीनं फोन करू करू.
चला. अगं आता ही मायरे मला मागते बाहुल्या, बाहुल्या मागते ही मायरे. ही जी बाहुल्या जी आल्यात का नाही ऐकायला, हे मला बाहुल्या घेऊन दे म्हणते.
काय अगं उद्या यायचंय बरं का.
बाहुली बिहुले काय नसते घेत आता, उद्याच्याला उद्या. मायरा ए मायरो, उद्या आपल्याला हिडायला यायचं आता. बाबले उद्या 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 चला. कितीला विचार ते तो कधी तसलं लाईटीचं घ्यायचंय मायरा. कितीला? 40 रुपयाला द्या की. लोक नाही देणार 40 रुपयाला, लय महाग बाया. ए उद्या येऊ चला.
चला उद्या येऊ.
ऑर्केस्ट्रा हो का? ऑर्केस्ट्रा चालू झाला. बघ गाणं कसलं लावलंय पिंके, गाणं कसलं लावलंय बघ. आता घराकडे निघालोय बरं का आम्ही घराकडं.
बघाय जायचंय.
कुठला हाय?
जटका.
जनकार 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 बघायला जायचंय. लय आले ते खेळणे पळणे हे सगळं.
काय मुसळे मारो मारो बिया.
कुठल्या लय भारी माणसं हुकून चालावं लागतं नाही तर जायच्या अंगावर.
मला चक्कर यायला लागली.
आईला चक्कर यायला लागली.
चक्कर यायला लागली.
तर त्याला पाळण्यामध्ये पण आम्ही मस्तपैकी असं बसलो होतो. <coughs> पिंकी, मी, परत भाऊजा एक होती ती. आता निघालोय आम्ही घराकडं. या पाळण्यात बसलो होतो आम्ही हो या. तर चला मग आता थांबवते मी इथंच व्हिडिओ. तर घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. मग भेटू मग आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye bye करा.
Bye bye.